तर बघा <clears throat> गणेशजीकडे किती मोठे पैसे आले होते आणि पैसे आल्यानंतर मग कोणी कोणाची ऐकत असते का नाही ऐकत असते. तर आम्ही गेलो शॉपिंग करायला आणि बघा काय शॉपिंग केली ते. हे बघा, शेगडी, कढाई, तवा, सराटा, झारा, ट्रे सर्व काही आम्ही घेऊन आलेलो आहो. आणि मस्तपैकी आता लवकरच आमचं शॉप तुम्हाला दिसणार आहे आणि कसं दिसत आहे ते शॉप नक्कीच सांगा. तर ह्या सर्व सामानाचे गणेशजी बघा कसे धडाधड धडाधड पैसे मोजून देत आहे. जेवढी आता मेहनत लागत आहे तेवढं वसूल पण करून घ्यायची आहे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो फ्रेंड्स, तर आपण आलेलो आहो भांड्यांच्या दुकानावर, कारण आता आपल्याला आपल्या नाश्ता सेंटरसाठी भांडे घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले हा असा तवा घेतलेला आहे. तो कशासाठी असतो हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर हा तवा घेतलेला आहे, भरपूर बघितलेला आहे. हार्डवेअरच्या दुकान हार्डवेअरच्या दुकानावर गेलो होतो आम्ही. आणि त्याच्यानंतर हा एक ट्रे घेतलेला आहे डिश वगैरे ठेवायला, म्हणजे चहाचे कप वगैरे असते ते ठेवायला. एक झारा घेतलेला आहे तळण वगैरे करायला, म्हणजे की समोसे, कचोरी, पापड, आलू पोंगे जे काही असते ते तळण्यासाठी तो मोठा तवा लागतो, मोठी कढाई लागते. ते सर्व काही सामान घेतलेलं आहे आणि ते सर्व सामान घेतलेला घेतल्यानंतर गणेशजीला दिलेला आहे पैसे. ही पैसे मी दिले होते कारण की तुम्हाला माहिती आहे सध्या गणेशजी घरी आहेत आणि हे सर्व पैसे गणेशजी मला व्याजासहित परत करणार आहे असे गणेशजीने मला प्रॉमिस केलेलं आहे. आणि टेन्शन घेऊ नका, व्यवसाय करताना मी गणेशजीच्या सोबत सावलीप्रमाणे राहणार आहे, म्हणजे थोडंही त्यांना फटकू देणार नाही आहे, कारण भरपूर पैसा लागत आहे व्यवसाय सुरू करण्यासाठी. तर आम्ही भांडे वगैरे घेतले आणि भांडे घेतल्यानंतर आम्ही इथं आलेलो आहोत शेगडी घेण्यासाठी, कारण आपल्याला एक शेगडीसुद्धा लागणार आहे. तर मस्तपैकी दोन ते तीन शेगड्या बघितलेल्या आहेत आणि जे मजबूत असणार आणि मोठी असणार आहे ते आम्ही घेणार आहोत. कारण कसं आहे, आपल्याला आता व्यवसाय कंटिन्यू आणि लाँग टाईम करण्याचा आहे. मग एखादी हलकी घ्या आणि नंतर पुन्हा पुन्हा घ्या, त्याच्यापेक्षा मी चांगलीच घेतलेली आहे. सर्व सामान घेतल्यानंतर आम्ही बसलेलो आहोत ॲटोमध्ये आणि ॲटोमध्ये बसल्या बसल्या स्वराज एवढा हैराण झाला होता ना की तो झोपलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि फक्त आम्ही नाश्ता केला होता आणि नाश्त्यावरच आम्ही मार्केटमध्ये गेलेलो होतो आणि स्वराज रस्त्यानेच झोपलेला आहे. आणि घरी आल्यानंतर हे सर्व सामान आम्ही काढून स्टोरूममध्ये ठेवलेलं आहे आत्ताचं. आणि नंतर मी गणेशजीला सांगितलं की हे माडीवरती वर नेऊन ठेवा, कारण मुलं इथं खेळतात, कोणाला झारा सराटा वगैरे लागला किंवा कोणी शेगडीवर पडलं तर सांगता येत नाही, कारण आमच्या इथं भरपूर लहान मुलं आहेत. तुम्हाला कसं वाटला हे भांडे ते नक्कीच सांगा. आणि हो, थांबा थांबा थांबा, आता उद्या तर शिवजयंती आहे, तर मस्तपैकी गणेशजीला हे सदरा आणलेला आहे, तो कसा दिसत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर कसं आहे, आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, नाश्ता करून गेलो होतो आणि तिकडून यायला सारांत साधारणतः मला वाटतं पाच वाजले. परंतु गणेशजीला खरंच सॅल्यूट द्यावं लागणार की ते ना कितीही उशीर झाला ना तर कधीच असं म्हणत नाहीत की भरपूर उशीर झाला, तुला कळत नाही काय, स्वयंपाक कर की हे कर की ते कर. परंतु ते समजून घेतात आणि आधीपासून आधीपेक्षा खरंच त्यांच्यामध्ये चेंज आलेला आहे. तर आता इथं पालक होता, तर पालकाचे मला पराठे करायचे होते. तर पालक आहे ना त्याची मी पेस्ट सर्वात अगोदर मिक्सरमधून बारीक करून घेतली. मिक्सरमधून बारीक केल्यानंतर त्याच्यामध्ये मसणार एवढी मी कणिक गाळून घेतलेली आहे. थोडंसं बेसन घेतलं, तीळ घेतलं, जिरं टाकलं, त्याच्यानंतर तिखट, मीठ, हळद टाकली आणि मस्तपैकी लसणाचा आणि अद्रकचा पेस्ट टाकलेली आहे. आणि आता मस्तपैकी मी हे एकत्र करून घेणार आहे. आणि याच्यात मी अजिबात पाण्याचा वापर नाही घेतला, जेवढ्यात हे बसलं तेवढ्याच घेतलेलं आहे. नॉमिनल फक्त जे ताटा वगैरेला आला राहिलं होतं त्याच्यासाठी मी वापर केले केलेला आहे. तर खाली तुम्हाला गणेशजी बसलेले दिसतच असणार आहे. तर गणेशजी काय करत होते, तर गणेशजी मला लसूण सोलून देत होते, कांदा चिरून देत होते आणि टोमॅटोसुद्धा चिरून देत होते. आणि हो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की माझी इथला तवा खूप खराब झाला होता. मला भरपूर जण कमेंट्स करत होते की तू एवढे पैसे कमावते, सगळ्यात अगोदर तो तवा बदल. तर तो तवासुद्धा मी बदलून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता न्यू न्यू तवा आणलेला आहे मस्तपैकी. गु तो घासून वगैरे घेतला आणि नंतरच तो मी ता गॅसवर ठेवलेला आहे. आणि मस्तपैकी हिरवी मिरची भाजून घेतली आणि लसण वगैरे टाकलेला आहे. आणि आता मी मस्तपैकी पराठ्यासोबत खाण्यासाठी करणार आहे हिरवा ठेचा. कोणाकोणाला ठेचा आवडते ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि स्वराज बघा इथं काय करतोय ते.
ते पहा आमचे शेठ झोपून आहे. किती वाजले? पाच. आता उठल्यावर मी दाखवतो तुम्हाला किती वाजता उठते शेठ. स्वयंपाक चालू आहे आमचा सकाळचा.
सकाळचा
सकाळचा स्वयंपाक किती?
सकाळचा नाही, संध्याकाळचा सकाळचा दोन्ही स्वयंपाक आले आता.
हम्म. हम्म. उद्या जाई करून घे, आता जेवून घेऊ रात्री, सकाळी जेवायचं काम नाही. माहीत पडलं पाहिजे झोपायले. किती वाजले? पाच वाजून पाच मिनिटं झाली फक्त. शेठ आमचे झोपले.
तर भरपूर जण असं म्हणतात की स्वराज खूप लेट लाईट जागी असतो. तर त्याचं कारण हे आहे, तो दुपारी तीन वाजता झोपतो ना तर संध्याकाळी पाच सहा वाजता उठतो, त्याच्यामुळे त्याला रात्रीची झोप लवकर येत नाही. तर आता माझे मस्तपैकी जे पराठे होते ना पालकाचे ते झालेले आहेत. आणि जो म्हणजे ताव्यावरचं खाणं खरंच खूप छान असते. तर आता मी ताव्यावरच मस्तपैकी टोमॅटोची चटणीसुद्धा बनवून घेणार आहे. तर याच्यामध्ये मी आता टाकलेलं आहे सर्वात अगोदर जिरं आणि लस जिरं आणि मोहरी ट तडतडू दिली. त्याच्यानंतर कांदा वगैरे टाकलेला आहे आणि हिरवा ठेचा वगैरे टाकणार आहे. आणि तुम्ही सर्वजण मी विचारत आहे की तुम्ही काय लावणार काय लावणार आहे, तर आम्ही आमच्या गाडीवर लावणार आहे मसाले दूध, त्याच्यानंतर मस्तपैकी चाट पापड आणि आलू पोंगा आणि भेळ असे चार ते पाच आयटम आम्ही ठे ठेवलेले आहे. आणि हो, आम्ही कारागीर वगैरे ठेवणार नाही आहे आमच्या नाश्ता सेंटरवर, कारण कारागिराला पाचशे रुपये दि दिले तर आपल्याकडे काहीच उरत नाही. त्याच्यामुळे आम्ही कारागीर काही ठेवणार नाही आहे. आम्ही आमचा व्यवसाय स्वतः चालवणार आहे. गणेशजी तळण वगैरे करतील, म्हणजे कारागीरचं काम करतील आणि दूध वगैरे पण तेच बनवतील. फक्त मी त्यांना रेसिपी सांगणार आणि मी फक्त सर्व करणार, म्हणजे लोकांना द्यायचं काम मी करणार आणि गल्ल्यावर मी राहणार. तर आमचं असं आता बजेट झालेलं आहे. जर पाचशे रुपये रोजाने कारागीर ठेवला तर पंधरा हजार त्यालाच जाणार. दुकान जर भाड्यानं घेतलं तर पाच हजार त्यांना जाणार. मग आपल्याला काय उरणार? त्याच्यापेक्षा आपण मस्तपैकी हातगाडीवर व्यवसाय लावायचा, एखादं ठिकाण बघायचं, म्हणजे ते सुद्धा पैसे वाचतात आणि कारागीरचे सुद्धा पैसे वाचतात. तेवढेच पैसे आपल्या मुलांच्या भविष्यासाठी कामा येतात. बरोबर आहे ना?
हे बघा, मस्तपैकी टोमॅटोची चटणी केली होती.
ते दाखवू पाहिजे.
साडेसहा वाजलेले आहे. हां, बोला पुढे.
सुबह का नाश्ता दिल्ली में, शाम का नाश्ता कश्मीर में.
हो, नाश्ता करून नव्हतं नेलं का मार्केटमध्ये? मी तुम्हाला तुम्हीच म्हणे ना आज एवढे कामं झाले पाहिजे म्हणून. स्वराज पण जेवण केलेलं आहे आणि आता अंगूर खातोय. कसे झाले ते सांगा ना, ते बोंबला ना पहिले पराठे.
काय कसे आता कसे म्हणजे असे गोल झाले, कसे झाले, चांगले झाले कसे झाले असे विचारत नाही. कसे झाले, गोल झाले, हे चांगले बनवले म्हणा आज पहिल्यांदा.
आज म्हणजे रोज मी स्वयंपाक चांगला करत नाही असं म्हणणं आहे.
जरा पराठे टेस्टी बनले आज म्हणून.
जेव्हा अजून दुसऱ्या ड्युटीवर जायचं आहे. हा, लय काम केलं तुम्ही आज, एवढं मोठं शॉपिंग केली, हे केलं ते केलं, लय काम केलं गणेशजी, बरोबर आहे. ते ढेरी लय निघाली हो गणेशजी तुमची,
कमी झाली ते.
कमी झाली.
खरंच गणेशजीने आज भरपूर काम केलं, म्हणजे एवढं मार्केट फिरणे आणि त्याच्यानंतर एवढं मोठं सामान आणणे, त्याच्यानंतर भरपूर ठिकाणी आम्ही फिरलो जिथं आम्हाला गाडी उभी करायची आहे त्या लोकांची परमिशन मिळत नाही आहे. तो एक प्रॉब्लेम आता सॉल्व कधी होणार काय माहिती. ब्लॉग आवडल्यास लाईक करा. बाय बाय सर्वांना.